छत्रपती शिवाजी महाराज हे नाव उच्चारल्यावरच अंगात उत्साह संचारतो. महाराष्ट्राची आन बान आणि शान असणारे महाराज हे सर्वांचेच आदर्श आहेत. बोर्ली पंचतन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी ठीक 12 वाजताच्या सुमारास छत्रपती शिवजयंती साजरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय! भवानी जय! जिजाऊ जय! जिजाऊ! 394व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि खरंच मी बोलतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हा महाराष्ट्रापुरता न मर्यादित राहता पूर्ण पूर्ण जगाने सुकुमारजी त्यांना मानलं, त्यांचा आदर्श पूर्ण जगाने घेतला, जगाने त्यांना मानलं. पण खंत एवढा आहे की आपण तेवढं घेतलं नाही. आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली पाहिजे, त्यांना डोक्यावर आपण नाचवलं पाहिजे, पण डोक्यावर नाचवता नाचवता आपल्या डोक्यामध्ये पण त्यांचे विचार आदर्श घातले पाहिजे, तरच ती खरी आपली जयंती राहील.
maharashtra TV24 करिता सरफराज दर्जीची रिपोर्ट, रायगड.